इंद्रायणीचं पसायदान. 6 सप्टेंबर भारतीय रसायन उद्योगाची जयंती. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक डॉक्टर प्रिया योगेश मुळे. आपलं राष्ट्र खूप खूप श्रीमंत व्हावं, इतकं श्रीमंत व्हावं की सगळीकडे श्रीमंती श्रीमंती असावी, कशाचीही ददात नसावी, ज्याला जे पाहिजे ते मिळत राहावं, अगदी विनासायास. एखादी जादूची कांडीच मिळावी प्रत्येकाला आणि पाहिजे तशी पाहिजे तेव्हा फिरवता यावी. पण ही काडी फिरवण्याचेही परिश्रम हवेत कशाला? ह्या जादूच्या कांड्या आपोआपच फिरत राहाव्यात, प्रत्येकाची मनोरथ पूर्ण होत राहावीत. एखाद्याच्या मनोरथात कार असली तरी ती त्याला मिळावी. अशी दिवास्वप्न श्रीमंतीपेक्षा दारिद्र्यच अधिक देतात. ही दारिद्र्य आर्थिक तर असतच, शिवाय वैचारिक सुद्धा. हे वैचारिक दारिद्र्य झटकलं पाहिजे आणि राष्ट्र श्रीमंत कसं होत असतं याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. राष्ट्र श्रीमंत होत असतं राष्ट्राच्या प्रकृतीमुळे. राष्ट्राची प्रकृती राष्ट्रातल्या प्रकृतीवर अवलंबून असते. राष्ट्राची आणि राष्ट्रातील प्रकृती संस्कृती परिणीत होत राहिली की राष्ट्राच्या श्रीमंतीला योग्य वळण लाभतं. श्रीमंतीला योग्य वळण लाभणं गरजेचं असतं, नाहीतर श्रीमंती स्वैर होते. ती इतकी मातते, इतकी उतते की भक्ष्याभक्ष्यांचं, पेयापेयांचं तिला भानच राहत नाही. बेभान खानपानानंतर ती स्वतःच स्वतःला खायला लागते, स्वतःच स्वतःला स्वतःसोबत घ्यायलाही लागते. हे टाळण्यासाठी गरज असते विचारांची, सुगंध विचारांची. सुगंध विचारात होय सुमनात फुलत असतात, पण ते कृतीत अधिक फुलत असतात. सुगंध विचार अमूर्त असतात, पण म्हणून सुगंध विचारांना अमूर्त ठेवायचं नसतं कधीच. अमूर्त विचारांना अमूर्त ठेवणं विचारातल्या अमूर्त तत्वाशी, अमृत तत्वाशी केलेली क्रूर चेष्टा असते. कुणीही करायची नसते. सगळ्यांनीच नेहमी सुगंध विचारांशी इमान राखायचं असतं. अमूर्त विचारांना मूर्त रूप द्यायचं असतं. विचार नेहमी कृतीत अभिव्यक्त होण्यासाठी असुसलेले असतात. कृतीत परिणित होणं ह्या विचाराशिवाय दुसरा विचार नसतो विचारांजवळ. आणि सुगंध विचारात तर हे असुसलेपण अधिकच असतं. कृती विचारांना मूर्त रूप देत असतं. कृती विचारांच्या कंगोऱ्या कंगोऱ्याला अधिक खुलवत असते. अमूर्त सुगंध विचारांचं सम्यक दर्शन मूर्त कृतीतून सिद्ध होत असतं.
कृती आपोआपच घडत नसते कधीच. उद्यमाशिवाय कृतीची काडीही हलत नसते. विचारांचं उद्यान उद्यमानंच अधिक खुलत असतं आणि उद्योगानंच अधिक दरमळत असतं. ज्या राष्ट्राच्या सुगंध विचारांना उद्यमाची, उद्योगांची कृतीसंस्कृती लाभत असते, ती राष्ट्र अधिक श्रीमंत होत असतात. आर्थिक समतेनं अधिक धीमंत होत असतात. म्हणूनच प्रत्येक राष्ट्रानं उद्योगाचं रसायन जमवलं पाहिजेत. उद्योगीकरणाची कास धरली पाहिजे. राष्ट्रात उद्योग असले की राष्ट्रातील माणसं अधिक उद्योगी होतात. नाहीतर मग आळसानं आळोखे पिळोखे देत जांभया देत बसतात. पुढं तर मग आळोखे पिळोखे आणि जांभया देण्याचाही आळस येतो. हे टाळण्यासाठी राष्ट्रामध्ये उद्योग हवेतच. तर हे उद्योग शास्त्रीय असले पाहिजेत. त्यासाठी शास्त्रज्ञांनी त्यांचं मौलिक संशोधन शास्त्रापुरतं मर्यादित न ठेवता ते उद्योगात ओतलं पाहिजे. उद्योगालाही मौलिक केलं पाहिजे. शास्त्रज्ञांनी उद्योजक झालं पाहिजे. शास्त्रज्ञ उद्योजक झाले तर शास्त्राला उद्योगाची दिशा मिळते आणि उद्योगात शास्त्रीयता येते. त्यामुळेच शास्त्राचं उत्पादक मूल्य वाढतं. शास्त्राचं उत्पादक मूल्य वाढलं, शास्त्रीय शोधनाला, संशोधनाला कृतीप्रेरणा मिळते. शास्त्र आणि उद्योग यांचा असा परस्पर कृती समन्वय परस्पर पूरक व परस्पर पोषक ठरत असतो. आपल्या देशाला हा कृती विचार दिला सुप्रसिद्ध रसायनशास्त्रज्ञ आणि भारतीय रसायन उद्योगाचे आद्य प्रवर्तक त्रिभुवनदास कल्याणदास गज्जर यांनी. 6 सप्टेंबर 1863 हा त्यांचा जन्मदिन. त्यांची आजची जयंती भारतीय रसायन उद्योगाची जयंती ठरवावी.